स्वास्थ्य कसं वाढेल याच्याकडे लक्ष द्यायचं. त्याच्यासाठी मी बऱ्याच वेळा सांगतो, आजच्या समाजामध्ये जगभर जर पाहिलं आम्ही तर सगळ्यात एक महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे राग. राग आणि मी या दोन गोष्टीमुळे बऱ्याच लोकांचा स्वभाव बिघडतो. आणि रागासाठी मी तुम्हाला आजही एक भगवद्गीतेला श्लोक सांगतो, क्रोधात भवती संमोह संमोह स्मृतिभ्रंशात स्मृतिभ्रंशात बुद्धिनाश. आता हा किती लोकांना समजला, किती लोक ह्याच्याप्रमाणे वागतात हा वेगळा विषय, पण क्रोधामुळे तुमच्या बुद्धीचा नाश होतो आणि मग मनुष्य त्यामध्ये काही करतो. हे कुठल्याही धर्मानं प्रमोट केलेलं नाही. म्हणजे तुम्ही शांतता पाळणं, संयम बाळणं हेच सगळीकडे शिकवण आहे. पुराणातली मी एक वर सांगतो तुम्हाला, वल काझिमीनल गैज वल आफिना अनिन नास वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन. जे लोक रागावर नियंत्रण करतात, लोकांना क्षमा करतात आणि अल्लाह त्यांच्याशी प्रेम करतो, ते दुसऱ्याशी चांगलं वागतात. तर इथं कुठल्या धर्माचा संबंध नाही, माणसाशी संबंध आहे. तर माणसानं माणसाशी प्रेमानं वागलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, हे बेसिक तत्व आहे. आणि ह्या प्रेमाच्या वागण्यानंच तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहू शकतं. तुम्ही प्रेमाची गोष्ट कोणाशी करा, तुम्हाला शांत वाटेल. मग रागाची गोष्ट कोणाशी करा, तुमचं स्वास्थ्य बिघडतं. ही साधी रोजच्या व्यवहारातली गोष्ट आहे. तुम्ही ऑफिसमध्ये दुसऱ्याला रागावून बोला किंवा मग थोडा शांतपणे बोला, तुमच्या स्वास्थ्यामध्ये तुम्हाला ताबडतोब फरक जाणवेल. बरोबर आहे की नाही?
डॉक्टर सर, आजकाल लहान मुलं मो- मोबाईलचे फार ॲडिक्ट होऊ लागले सर.
त्याला आता ह्याला जबाबदार कोण आहे
त्याच्यावर काही सांगणार का सर?
त्याच्यावर? हा मोबाईलवर तर मी दिवस दिवसभर बोलू शकतो.
ते
आता इतकं मटेरियल
नाही नाही सर, अ, तुम्ही प्रत्येक वर्षी अ, तज्ज्ञ लोकांना बोलवता, मार्गदर्शन करता, या वर्षी को कोणाला बोलवता?
थोडं दोन मिनटं.
नाही. तज्ज्ञ म्हणजे आम्ही तिथं बोलतो यांचं हे जे कार्यक्रम होतात ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोग्राम होतात आणि ह्याच्यामध्ये जे तज्ज्ञ आहेत वेगवेगळ्या विषयाचे, आज जसं याच्या लॉमधलेही लोक आम्ही बोलवले किंवा आम्ही शिक्षण क्षेत्रातलेही बोलवतो किंवा आता मानसिक स्वास्थ्याशी जोडलेले आमच्या फील्डशी जोडलेले लोक आहे, मानसिक स्वास्थ्याशी जोडलेले त्यांची कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होतात. आता हा कार्यक्रम बेसिकली आम्ही इथं घेतोय, तर त्यातले आम्ही ह्याच्यावर बरेच कार्यक्रम विशेष करून आम्ही याच्यावर जोर का दिलेला आहे, त्यांना आम्ही विद्यार्थ्यांना इन्व्हॉल्व केलं. आता मी आजचा माझा अनुभव सांगतो. आज जी स्पर्धा होती त्याच्यामध्ये कॉलेज आणि विद्यापीठचे मुलं होते आणि माझं पहिल्यांदा असं मत झालं त्यांना जर विषय चांगले दिले तर ते वाचून अभ्यास करून येतात आणि त्याच्यावर बोलतात. आता त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. त्या सांगितलं आमच्याकडे अशा डिबेट होत नाही, आमच्याकडे असे चान्स नाही, आम्हाला असं कोणी प्रमोशन देत नाही.
डिबेट विषय कोण कोण सर?
विषय मी आत्ता सांगेल तुम्हाला तीन विषय. एक वैयक्तिक व्यक्ती व्यक्तीचा प्रवास किंवा समाज त्याला जबाबदार आहे, किंवा धर्म मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी मदत करतात की बिघडण्यासाठी, आणि मानसिक आरोग्यावरचे जे कायदे आहेत त्याच्याबद्दलही विद्यार्थ्यांनी फार चांगले बोलले.
आणि आता तुम्ही बोलताना एक सांगितलं का झोप आणि ते, तर त्याच्यावर क- काय म्हणजे कसं त्याच्या काय
त्याच्यावर परिणाम काय होतो?
हे पहा, झोप जर मी एक साधा नियम सांगतो, झोप तुम्ही जर चार दिवस पाच दिवस नाही झोपले तर तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं. तुम्ही मारायला लागता, चिडचिड करायला लागता, काही लोक सायकोलॉजी त्यांना ॲडमिट व्हावं लागतं. तर झोप फार आवश्यक आहे. आणि झोपेमध्ये जर तुम्ही आजचं जे झोपचं चक्र बदललं आहे, दिवसा लोक झोपायला लागले, रात्री जागायला लागले, त्याच्यामुळे आतले जे रसायन आहेत मेंदूच्या आतले, ज्याला आपण सेरोटोनिन, डोपामिन किंवा कॉर्टिसॉल हे स्ट्रेस निर्माण करणारं किंवा मेलाटोनिन हे झोप आणणारं, ह्या सगळ्यामध्ये बदल होतो आणि त्यामुळं त्याच्या आरोग्यावर परिणाम होतो, शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो आणि मानसिक आरोग्यावर.
सर, दिवसेंदिवस नशेखोरीचं पण प्रमाण वाढलं.
त्याचं कारण एकच आहे, माणसाला वाटतं मी नशा केला तर माझं सगळं काही चांगलं होईल आणि उलट सगळं काही बिघडतं. तर त्याच्याबद्दलही एज्युकेशन करणं, नशा कमी करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने प्रयत्न केला पाहिजे. व्यक्तिगतरित्या कम्युनिटी लेवलवर, शासनाच्या लेवलवर, रिलेटेड कायद्याच्याबद्दल कायदेसुद्धा असे पाहिजेत की नशा लोकांना इतक्या आरामानं मिळायला नाही पाहिजे. आता ह्याच्याबरोबर मी बरंच बोलू शकतो, कारण मी हे पन्नास वर्षातलं ह्याच्यातलं गणित पाहिलेलं आहे. पण जर जे पदार्थ जर बंद केले तर त्यावेळेस त्या ठिकाणचं मानसिक स्वास्थ्य सुधारलेलं आहे, याच्या नोंदी आपल्याकडं सुद्धा आहे. एक काळ असा होता जेव्हा गुटख्यावर बंदी होती, मुलं वापरत होते.
ओके, धन्यवाद सर.
जसं बंदी निघाली, लहान लहान मुलं गुटखा घ्यायला लागले, त्यांचं स्वास्थ्य बिघडायला लागलं, कॅन्सर व्हायला लागले, नवीन नवीन प्रकार त्यात निर्माण झाले.
उजाला
तर कायदेसुद्धा असे पाहिजे की आरोग्य प्रमोट करणारे पाहिजे आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा योग्य प्रमाणे.
मेरे मोबाइल से हम्म हाथ आ रहा है, उनके चेहरे पे मोबाइल आ रहा
धन्यवाद.
ये देखो है।